गेली 2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा कारभार यशस्वीपणे हाताळला आणि आता 23 नोव्हेंबरला जेव्हा हे स्पष्ट झालं की मोठ्या बहुमतानं महायुतीचं सरकार परत येत आहे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी तेव्हा दुपारी एकत्रित पत्रकार परिषद घेतली आणि आपल्या युतीचा विजय घोषित केला. पण त्या दिवशीपासून एकनाथ शिंदे हे पुन्हा काही बोलले नाहीत आणि मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न तसाच भिजत राहिला. यावर अनेक तर्कवितर्क लावले गेले. मग शेवटी एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेतल्याचं सांगितलं आणि मग गुरुवारी झालेल्या दिल्लीतील बैठकीतला एक फोटो व्हायरल झाला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्यांना जोर आला. पण मग जर एकनाथ शिंदे खरंच नाराज असतील तर त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून माघार घेण्यामागची नेमकी कारणं काय, आणि जर हे दबावाचं राजकारण असेल तर त्याचा फटका भाजपला कसा बसू शकतो, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. ज्यांचा चेहरा निवडणुकीच्या परीक्षेला उतरलेल्या सरकारचा चेहरा होता ते एकनाथ शिंदेच राहणार की सर्वात मोठा पक्ष भाजपला बनवणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना पुन्हा एकदा येण्याची संधी मिळणार की त्यापेक्षाही अकल्पित कोणाचं तरी नाव समोर येणार, या सगळ्या चर्चांनी जोर धरला होता आणि अचानक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माघार घेतल्याची बातमी समोर आली. पण शिंदेचे शिलेदार मुख्यमंत्री पदाच्या समर्थनार्थ मैदानात उतरले होते. अनेक ठिकाणी त्यांच्या मुख्यमंत्री पदाचे फलक लागले. त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्यांनी जाहीरपणे तशी मागणी सुरू केली होती. मात्र शिंदेच्या माघारीनंतर सर्वच थंड पडलं. महायुती शिंदेच्या नेतृत्वात निवडणूक लढते आहे असं निवडणुकी अगोदर वारंवार सांगितलं गेलं असतानाही शिंदेंनी यशानंतर या स्पर्धेतून माघार का घेतली असेल याची काही कारणं समोर येत आहेत. तीच आज आपण जाणून घेणार आहोत. पहिलं कारण आहे शिंदेची कमी झालेली बार्गेनिंग पॉवर. एकनाथ शिंदेच्या माघारीचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदावर भाजपच्या आकड्यांमुळे असलेला भाजपचा अधिकार. भाजपचे 132 आमदार निवडून आले आहेत, शिंदेचे 57. त्यामुळे या तफावतीमुळे शिंदेची बाजू ही पडती होते. त्याशिवाय ज्याचे आमदार जास्त त्याचा मुख्यमंत्री असं सूत्र जरी महायुतीनं जाहीर केलेलं नसलं तरीही सरकार परत आलं तर नेतृत्वाचा तोच चेहरा असेल असंही उभय पक्षांनी जाहीर केलं नव्हतं. त्यामुळे जो निकाल येईल त्या आधारेच परिस्थिती पाहून निर्णय होईल हे स्पष्ट होतं. निवडणुकी अगोदरच्या महायुतीच्या बैठकीत शिंदेच्या मुख्यमंत्री पदासाठी भाजपनं मोठा त्याग केला आहे असं अमित शहांनी स्पष्ट केलं होतं. म्हणजे गेल्या वेळेस 105 आमदार असतानाही भाजपनं ज्यांच्यामुळे सत्तेत परत यायला मिळत आहे त्या शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं होतं. ते उद्धव ठाकरेंना दिलं नाही, ते भाजपनं दिलं होतं. त्यामुळे आकड्यांव्यतिरिक्त या त्यागाचा नैतिक दबाव भाजपचा शिंदेंवर होता. भाजपा तसाच त्याग 132 आमदार आल्यावर करणार नाही हेही चित्र शिंदेसमोर स्पष्ट होतं आणि माघारीशिवाय पर्याय नव्हता.
आकड्यांचा अजून एक भाग म्हणजे तिघांच्या महायुतीत शिंदेकडे ती बार्गेनिंग पॉवर सुद्धा नाहीये जी 2019 मध्ये दोघांच्या युतीत उद्धव ठाकरेंकडे होती. 105 आमदारांना कोणत्याही स्थितीत 56 आमदार असलेल्या ठाकरेंशिवाय सत्ता स्थापन करता येणार नव्हती. पण आता भाजपची तशी स्थिती नाही. त्यांच्यासोबत 41 आमदार असलेली अजित पवार आहेत आणि निकालानंतर कोणतेही आडेवेडे न घेता पवारांनी भाजपच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा देऊन टाकला. त्यामुळे शिंदे अडले तरी त्यांच्याशिवायही बहुमतातलं सरकार येतं अशी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे फार बार्गेन करण्याच्या स्थितीत शिंदे नव्हते. सोबतच शिंदेच्या माघार घेण्यामागचं दुसरं कारण आहे शिवसेना पक्षावरची पकड टिकवण्याची आवश्यकता. दुसरीकडे सत्तेत राहण्यासोबतच त्यांच्याकडे आलेल्या शिवसेना पक्षावरही आपलं प्रभुत्व राहणं हे शिंदेसाठी भविष्यातल्या राजकारणासाठी अत्यावश्यक आहे. भाजपसोबत तुटेपर्यंत ताणणं हे सध्या व्यवहारात बसत नाही असाही विचार शिंदेंनी केला असण्याची शक्यता आहे. जेव्हा शिंदेचं बंड झालं तेव्हा मागे असलेली महाशक्ती म्हणजे भाजप हे समजण्यासाठी सामान्य जनांना फार वेळ लागला नाही. त्या बंडापासून नंतरच्या न्यायालयीन लढाईपर्यंत, निवडणूक आयोगातल्या आणि विधानसभा अध्यक्षांच्या सुनावणीपर्यंत भाजपा शिंदेच्या सोबत होता. अशा भाजपाशी किती काळ पदावरून भांडण करायचं हा प्रश्नही होता. त्यांच्या हाती असलेल्या शिवसेनेवरची पकड अधिक घट्ट करण्यासाठीही त्यांना मित्र पक्षाची मदत हवी आहे. त्याचबरोबर येत्या काही महिन्यांच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यात मुंबई आणि ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका शिंदेसाठी महत्वाच्या आहेत. त्यावेळेस भाजपा आणि महायुती सोबत असणं त्यांना आवश्यक आहे. एकटं पडणं व्यावहारिक नाही. म्हणूनच भविष्याकडे बघूनही शिंदे मागण्यांमध्ये लवचिक राहत आहेत. शिंदे आणि त्यांच्या सहकार्यांसाठी सत्तेत राहणं ही अपरिहार्यता आहे. अजूनही आमदार खासदारांव्यतिरिक्त पक्ष संघटना फारशी त्यांच्याकडे आलेली नाही. शिवाय सोबत आलेल्या काही नेत्यांच्या चौकशाही चालू होत्या. त्यामुळे सत्ता असेल तरच सोबत आलेले तसेच राहतील आणि पक्ष संघटनाही वाढू शकेल ही वास्तविकता आहे. मुख्यमंत्री पदाच्या दबावातून सत्तेतला अधिक वाटा पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न सगळ्याच आघाड्यांमध्ये होत असतात, असा प्रयत्नही असू शकेल. उपमुख्यमंत्री पद तर शिंदेच्या शिवसेनेला दिलं जाईलच, पण त्याशिवाय राज्यात अधिक मंत्रिपदांसह केंद्रातही काही मंत्रिपद वाट्याला येण्याची शक्यता आहे. खासदार मुलगा श्रीकांत शिंदे यांचंही नाव काही पदांसाठी चर्चेत आहे. म्हणूनच सत्तेतल्या अधिक आणि प्रभावी वाट्यासाठी सर्वोच्च पदाचा हट्ट सोडून दिला का, हाही प्रश्न आहे. पण सोबतच एकनाथ शिंदेच्या भूमिकेवरून त्यांनी माघार घेतली असं जरी म्हटलं जात असलं तरी त्यांनी वापरलेल्या मोजक्या शब्दांमधून ते स्पर्धेत अजूनही राहू इच्छितात हे दिसत आहे, असंही काहींना वाटतं. त्यांनी भाजपच्या मुख्यमंत्री पदाला आपला पाठिंबा आहे असं न म्हणता जो निर्णय घेईल त्याला आपला पाठिंबा असल्याचं म्हटलंय. म्हणजेच आपली इच्छा न सांगता निर्णयाची जबाबदारी मोदी आणि भाजपच्या पदरात टाकली आहे. यातलं राजकारण काय? म्हणजे तुम्ही निर्णय घ्या, आम्ही तो मानू. म्हणजे त्यांनी स्वतःला रेसमध्ये ठेवलंही आहे आणि एकाच वेळेस माघारही घेतली.
त्यांचा आणि त्यांच्या समर्थकांचा प्रश्नच आहे की शिंदे वा अजित पवार नसते तर एवढं बहुमत मिळालं असतं का? केवळ भाजपा आणि फडणवीसांचा चेहरा असता तर एवढी मतं मिळाली असती का, असा प्रश्न आहे. त्यांच्यामुळेच मराठा मतं विभागली गेली आणि ओबीसी एकत्र राहिले. त्याशिवाय भाजपनं जास्त जागा लढवल्या म्हणून त्यांचे जास्त आमदार आले. जर शिंदेंनी जास्त जागा लढवल्या असत्या तर त्यांचेही अधिक आमदार आले असते. हा प्रश्न आहेच ना. हे दबावाचं राजकारण आहे असं राजकीय पत्रकार सुधीर सूर्यवंशी म्हणतात. शिवाय शिंदेंनी मोदी आणि भाजपा घेतील तो निर्णय मान्य म्हणून आपले अनेक पत्ते उघडणं बाकी ठेवले. त्यांना उपमुख्यमंत्री पद अथवा केंद्रात मंत्रीपद देऊ केलं आहे अशा बातम्या आल्या आहेत, पण ती संधी स्वीकारणार की नाही हे शिंदेंनी अजूनही सांगितलेलं नाही. जर मुख्यमंत्री पद नाही तर ते सरकारमधलं त्या खालचं कोणतंही पद न स्वीकारता स्वतः सत्तेबाहेर राहू शकतात का, अशा चर्चाही सुरू आहेत. शिंदे सरकार बाहेर राहिले तर ती भाजपची डोकेदुखी होऊ शकते का? याशिवाय शिंदेंना मुख्यमंत्री करायचं नसेल तर भाजप समोरही काही चिंता आहेत आणि म्हणूनच बहुमत मिळून सुद्धा सरकार स्थापन करण्यासाठी उशीर होतोय. कोणतंही नाव भाजपकडून अधिकृतरित्या पुढे येत नाहीये. मुख्य म्हणजे जो नेतृत्वाचा चेहरा होता, ज्याला लोकप्रियता मिळत होती, त्याच चेहऱ्याला बाजूला करणं हे जोखमीचं ठरू शकतं. शिवाय शिंदेंना असलेली मराठा नेता ही प्रतिमा, त्यांच्यामुळे महायुतीला झालेला फायदा हे नाकारता येण्यासारखं आहे. अशा चेहऱ्याला बाजूला करून दुसरा मुख्यमंत्री करणं याचाही अंतर्गत विचार होतो आहे. पुढे येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये याचा परिणाम दिसेल का? दुसरा एक प्रश्न म्हणजे सत्तेत आल्या आल्या मित्राला दूर करणं या उद्धव ठाकरेंच्या आरोपाला पुष्टी मिळेल का? शिंदेचे समर्थक असा दावा करत आहेत की शिंदेकडे मुख्यमंत्री पद नसणं ही उद्धव ठाकरेंच्या पथ्यावर पडू शकतं, त्यानं ठाकरेंची शिवसेना बळकट होऊ शकते. या शक्यतेचाही भाजपला विचार करावा लागेल. एकंदरीतच शिंदेची माघार ही राजकीय दृष्ट्या व्यवहार्य आणि अपरिहार्यता वाटत असली तरी अजूनही काही राजकीय डावांच्या शक्यता प्रत्यक्ष शपथविधी होण्या अगोदर नाकारता येत नाहीत. म्हणजेच काय तर शिंदेच्या माघारी मागचं कारण काय हे राजकीय दबाव जरी असलं तरी भाजपला त्याचा फटका बसू शकतोच. पण अजूनही दिल्लीत झालेल्या बैठकीत मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला समोर आलेला नाही, त्यामुळे नक्की काय होईल हे सांगता येत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, शिंदेंवर भाजप दबाव आणत आहेत का? जर मुख्य म्हणजे शिंदे मुख्यमंत्री झाले नाहीत तर याचा उद्धव ठाकरेंना फायदा होऊ शकतो का? आणि तुमच्या मनातला मुख्यमंत्री नक्की कोण हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.